दिवसात चांगली प्रगती केलेला पैलवान.
अण्णा शिरसट शंभर रुपये.
उत्तर उत्तर जोड तोडत चाललेलं पोरगा संसरचा पैलवान आहे. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुला
विक्रमसिंह वाबळे पाचशे रुपये.
संतोष काका वाबळे दोन हजार रुपये.
आप्पा मसाले दोनशे रुपये. समीर जगताप दोनशे रुपये. पोपटभाईचे शंभर रुपये. राजू कुंभार पाचशे रुपये.
संतोष काका वाबळे, संतोष काका वाबळे दोन हजार.
माऊली भोसले दोन हजार. काका वाबळे दोन हजार. प्रकाश सूर्यवंशी दोनशे रुपये. महादेव वाबळे शंभर रुपये. संभाजी राजपुरे शंभर रुपये.
प्रकाश सूर्यवंशी दोनशे रुपये.
पांडू वाबळे दोनशे रुपये.
कुस्तीची सलामी होते. manishrite हात वरती करा जरा. मनीष हात वरती कर. संसरचा पैलवान आहे भगव्या लांगेचा. डाव्या पायाला घोट्यामध्ये पांढरा निक्या परिधान केलेला घोटीबंद शरीरयष्टीचा manishrite आणि तांबड्या लांगेचा उजव्या पायाला निळा निक्या परिधान केलेला संग्राम पाटील, भारतीय सेना दल, अनेक वेळचा महाराष्ट्र चॅम्पियन आहे, राष्ट्रीय पदक विजेता.
मा महादेव शेलार शंभर रुपये.
एक फौजी आखाड्यावरती लढायला लागलेला आहे. इंडियन ऑर्डिनरी फॅक्टरीमध्ये गोपाळ वस्ताद माझ्या माहितीप्रमाणे सेवेला आहेत आणि त्यांच्याच इथं बीजी सेंटरला सराव करतो संग्राम पाटील.
भारत वाबळे दोनशे रुपये.
सुदर्शन कोतकर येणार आहे का नाही? पण लगेच कुस्ती लागणार आहे, नोंद घ्या. संदीप मोठे भोसले आमशाला सांगली, ताबडतोब आत या. या कुस्तीचे पुरस्कर्ते माननीय श्री गोरख तात्या कदम, माननीय श्री संभाजी जयसिंग राजपुरे, माननीय श्री अमोल तात्या वाबळे व माननीय श्री माऊली विलास सिरसाट यांचे वतीनं एक लाख रुपये इनामाची कुस्ती दोन नंबरची कुस्ती पुरस्कृत केलेली आहे.
संदीप पाटील पैलवान इकडे या.
आणि एक नंबरची कुस्ती इनाम रुपये दोन लाख रुपये इनामाची कुस्ती माननीय श्री संतोष काका वाबळे, माननीय श्री ज्ञानेश्वर दादासो वाबळे, माननीय श्री विक्रमसिंह अशोक वाबळे, माननीय श्री मनोज पोपट वाबळे व माननीय श्री राहुल उर्फ जना बापू जनार्दन वाबळे यांच्या वतीनं इनाम रुपये दोन लाख रुपये इनामाची एक नंबरची कुस्ती होणार आहे. दादा शेळके विरुद्ध निशान पैलवान.
साडे
धन आणि दानत यांचा सुंदर मिलाप इथं पाहायला मिळतोय.
आठ हजार पाचशे रुपयाचं बक्षीस नामदेवसाठी जमा झालेला आहे. टाळ्या तरी करा की जरा या दानदार मंडळीसाठी, जरा सर्व थोर देणगीदारासाठी. प्रशांत फर्निचर प्रकाश नेवसे यांच्याकडून नामदेवला पाचशे रुपये. मगाच मी सांगितलं, पैसा सगळ्याकडे असतोय पण कुठं खर्च करायचा याचं जाण आणि भान असणारं गाव म्हणजे शेटफळगडे गाव. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे व्यर्थ करी, सत्पात्री दान करा पुण्यात्मक पुण्य जोडा म्हणलेला आहे.
दादा सावध राहा.
नाहीतर आमच्याकडे पण आहेत बर का, रात्रीत मगाच मी सांगितलं, रात्रीत पन्नास पन्नास हजार उडवत्यात आणि पापाचं धनी होऊन घराकडे येतात. पण इथं तसं नाही, मर्दुनकी आणि पुरुषार्थावरती खर्च करणारी मंडळी. अनेकांकडे धन असतंय पण ते कुठंच लोक उपयोगी येत नाही. हो, म्हणून धन आणि दानात याचा सुंदर मिलाप इथं पाहायला मिळतोय. लक्ष्मीचा जर दाशीसारखा उपयोग केला, शेटफळगडेकर ग्रामस्थ आपलं कौतुक आहे पण बाहेरचं सांगतोय मी, या लक्ष्मीचा दाशीसारखा उपयोग केला तर तिची सख्खी बहीण अवदसा घरामध्ये शिरते, सर्वनाश करते. म्हणून लक्ष्मीचा सदुपयोग करा, अवमान करू नका असं म्हणलेलं आहे. समुद्रात पाणी असतंच की हो, बरोबर का? पण घोटभर पाणी प्यायचं म्हणलं तर शक्य नाही, खराट घोट काय करायचं असून. पण मेघराजा वरती असतो, वरून बरसतो, जीवन दान देतो, म्हणून त्याचे हात देवाने वरती ठेवलेले आहेत असं म्हणलं जातं. आणि खऱ्या अर्थानं तुम्ही वर हात असणारी सर्व मंडळी, म्हणून देवाने तुमचे हात वरती ठेवलेले सर्व दानदार मंडळींचे, म्हणून आपलं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. नाहीतर अनेकांकडे पैसा असतो पण कुठंच लोक उपयोगी येत नाही, काय करायचं असून त्या पैशाला. हो, सत्पात्री दान करा, पुण्यात्मक पुण्य जोडा, आपलं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. श्री जानाई देवी यात्रा उत्सव कमिटी आणि समस्त ग्रामस्थ शेटफळगडे. अट्याक आक्रमण, कुस्ती करा पैलवान. सुदर्शन कोतकर आत या आता, संदीप मोठे आत या, ताबडतोब आखाड्यावरती यायचं आहे. दोन नंबरचे पैलवान संदीप मोठे आलेला आहे, सुदर्शन कोतकर आत यायचा आहे. गोरख तात्या कदम, संभाजी जयसिंग राजपुरे, अमोल तात्या वाबळे, पैलवान माऊली विलास शिरसाट यांच्या वतीनं एक लाख रुपये इनामाची कुस्ती लागणार आहे. आजच्या मैदानातली दोन नंबरची कुस्ती सुदर्शन कोतकर विरुद्ध संदीप मोठे.
येणार आहे का नाही आपण? सुदर्शन कोतकर माझ्या माहितीप्रमाणे दुखापतीतून उठल्यानंतर पहिली ते दुसरीच कुस्ती असेल ही. आणि हाताची सांद काढलेले, घिस्सा लावण्याचा प्रयत्न मनीष रायतेचा. पोकळ गिस्सा, धक्का गिस्सा, नौंदर काढून गिस्सा, पाय लावून गिस्सा, फौजदारी गिस्सा, नसत्या गिस्साचे एवढे प्रकार आहेत. अशी कुस्ती कुस्ती एवढी सोपी नाही. दहा दहा वर्ष घासावं लागतंय तेव्हा कुस्तीतला श्री गणेश करायला सुरू होत आहे. पुन्हा हाताची सांद काढलेली आहे. बाजीराव पैलवान तिथं सतर्क आहेत, राजेंद्र सुळ पैलवान सतर्क आहेत आणि पोकळ गिस्सा.